विरोध या पोलिसांचा असेल तर हे शिवद्रवी सरकारचा आदेश आहे, त्या आदेशाचं पालन करण्यात आलं.
मुंबईतली ही सगळ्यात महत्त्वाची दृश्य आपण पाहतो. हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया या मार्गावर आता मविआनं हे आंदोलन सुरू केलेलं आहे. पायी मोर्चा काढत सरकारचा निषेध व्यक्त केला जातोय. प्रमुख नेते आणि त्यासोबतच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. पोलिसांनी बॅरिकेडिंग हटवल्यानंतर या मोर्चाला आता पायी मोर्चाला सुरुवात झाली आहे. हा मोर्चा नेमका कुठपर्यंत पोहोचतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल, कारण पोलिसांनी या मोर्चाला, आंदोलनाला परवानगी दिलेली नाही. असं असताना सुद्धा मविआ आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि हेच आंदोलन आता सुरू झालेलं आहे. शरद पवार, uddhav thackeray, आदित्य ठाकरे, सुप्रिया सुळे, शाहू महाराज छत्रपती, नाना पटोले, वर्षा गायकवाड, संजय राऊत असे सर्व प्रमुख नेते या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि हाच पायी मोर्चा आता हुतात्मा चौकातून सुरू झालेला आहे. सरकारच्या विरोधात कार्यकर्ते जोरदार घोषणाबाजी सुद्धा करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाक घासून छत्रपती शिवाजी महाराज यांची माफी मागावी, तसंच devendra fadnavis यांनी अद्याप का माफी मागितलेली नाही असे काही प्रमुख सवाल मविआच्या मार्फत उपस्थित करण्यात आलेले आहेत. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एकीकडे मविआ आक्रमक झालेली असतानाच दुसरीकडे भाजप सुद्धा मविआच्या विरोधात आज आंदोलन करताय. राज्यभरात ही आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे.